या वर्षी श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त यमाई केसरी मैदान तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीचं आयोजन केलं आणि सुंदर असं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये एकही अपघात नाही असं विना अपघाती औंधकरांचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये 475 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून 63 जण या ठिकाणी सेमीला पात्र झाले आणि 63 गाड्यामधून या ठिकाणी 9 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्यात एका गटामध्ये एका सेमीमध्ये सामना होता. फायनलसाठी एकूण 8 गाड्या पळाल्या. त्यामध्ये आजच्या मैदानातला 8 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजीगुरु खडक वाचला पहलवान निखिल सेठ कोरडे, पहलवान प्रवीण शेठ दसवडकर यांचा मल्हार आणि त्यांच्यासोबत प्रवीण शेठ किसन शेठ शिंदे, प्रणव किसन शेठ शिंदे मोरारी मायणी यांचा सम्राट. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात 8 नंबरची मानकरी ठरवली सनी ड्रायव्हर उर्लीकरांनी. आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7वा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी समर्थ राहुल पटोले वडूज, नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज, महाकाल ग्रुप वडूज यांचं वादळ आणि त्यांच्यासोबत पळाला श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील मोहम्मदवाडी, तालीम संघ मोहम्मदवाडी यांचा पक्ष. सुंदर अशी गाडी 7 नंबरची मानकरी ठरवली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी. आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मानकरी ठरला. ज्या गाड्यामध्ये सेमीमध्ये सामना निकाल गेला होता त्या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6 नंबर प्राप्त झाला. सुंदर अशी गाडी पळाली. दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूरकरांचा सर्जा, अमोल माने नरसिंहपूरकरांचा अंजूर, या संदीप काका हरपळे फुरसुदकरांचा अर्जुन आणि वरीकरांचा पुष्पा. या सामना झालेल्या गाड्यांचा आजच्या मैदानामध्ये 6 नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानामध्ये 5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी स्वर्गीय पंढरेश्वर जगन बडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड, गुरुवाचेर बडके दादा सरकार शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत पळाला बापूसाहेब भाले वाघोली कळंबी, अधिक पहलवान कळंबी बाजी शांदूर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिन्या. हे आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लाभली दिलीप ड्रायव्हर सिरस्वतीकरांची. आजच्या या औंधकरांच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी विनायक दादा देशमुख लेंगरे, जितेंद्र सिंह दादा देशमुख लेंगरेकरांचा घोडा उर्फ डायमंड आणि त्यांच्यासोबत पळाला संग्राम उदयसिंह पाटील होळीवाडी, किरणप्पा कारगाव शाहगाव यांचा तेजाभाई. आजच्या या मैदानातील 4 नंबर करण्यासाठी मोलाची साथ लाभली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांची.
3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी वरा जंजीर कंपनी विसापूर निलेश कदम विसापूरकरांचा दुसरा किंग कार्तिक आणि त्यांच्यासोबत पळाला रविदादा शिरगावकर, जयश्री बाळासाहेब गोळे, ओमकार गोळे मुळशीकरांचा शिवाय आणि सुंदर अशी गाडी या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरेल छोट्या ड्रायव्हर कोराळीकरांनी. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसाद शंभू बाजीगुरु खडक वाचला, खडक वाचलाकरांचा संघर्ष योद्धा आणि संघर्ष योद्धा ज्यानं नाव या ठिकाणी मालकाचं केलं ते परवा निखिल सेठ कोरे आणि परवा प्रवीण शेठ दसोलकर यांचे संघर्ष योद्धा बुलट आणि त्यांच्यासोबत पळाला संजय शेठ सरगर गिरवीकरांचा माऊली. आणि आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावण्यासाठी मोलाची साथ राबली संतोष ड्रायव्हर मोरगावकरांची. आणि आजच्या या मैदानातला 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी श्रेयांश आर्य नवनासे जगदाळे श्रीराज ज्वेलर्स आंबेगाव प्रथमेश राजू पाटील वनवासवासी यांचा लक्षा आणि त्यांच्यासोबत शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा पाहुण्या. आणि आजच्या मैदानाचा 1 नंबरचा मान पटकवण्यासाठी मोलाची साथ लावली भैयावर भांबवडेकरांची. विजेता सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ औंधकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
ऑब्जेक्शन आलं काय झालं?
आणि जे ऑब्जेक्शन आलं होतं ते ऑब्जेक्शन अनसक्सेस आहे. जे निकाल घोषित केले तेच निकाल अंतिम आहे.